बोललो आहे. शेवटी या महिनाभराच्या निवडणुका असतात, पण मनभेद असावे अशा प्रकारचे जे चित्र चाललं आहे ते चुकीचं आहे. मतभेद असू शकतात, मनभेद असू नये. आपण आपले विचार सांगावे, लोकांना पटतील तर लोक आपल्याला निवडून देतील, पण अशा पद्धतीनं निवडणुका होणे चुकीचे आहे.
रवींद्र चव्हाण म्हणाले की 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे.
ते शिंदेसाहेब बघतील युती टिकवायची नाही टिकवायची, ते शिंदेसाहेबांच्या मतावर आहे. आणि असं कोणी म्हटलं म्हणून युती तुटते आणि असं म्हटल्यावर युती जुटते असं मला सांगता येत नाही. देवेंद्रजी आहेत, एकनाथ शिंदेजी आहेत, त्यांचा हा विषय, माझा विषय नाही.
साहेब, विरोधकाकडून आहे ते घ्या, मात्र मत जे आहे ते कमळाला दाबा असं महाजन मारेल, याची पुनरावृत्ती आपण सुद्धा या ठिकाणी केली.
काय
विरोधकाकडून आहे ते घ्या, मात्र मत कमळाला दाबा.
हे बघा, इथून खाली आपण खालून बघितलं असेल किंवा वरतून वक्त्यांचे भाषणं पाहिले असेल, त्यांनी सांगितलं की शेवटच्या काळामध्ये ते पैसे वाटप होते, त्या आधारावर आम्ही बोललो आहे की कोणी पैसे वाटत असतील तर पैसे घ्या त्यांचे, आम्हाला काय करायचं आहे, पण आम्ही पैसे वाटताना सुद्धा विरोध करा हे सुद्धा या भाषणामध्ये आम्ही मांडलं आहे. या पद्धतीने चुकीचं आहे.
नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत मुदखेडमध्ये देखील एका उमेदवाराला पोलिसांनी अटक केली आणि जे तुमचे आमदार आहेत बांगर, त्यांच्या घरावरती हेमंत पाटील म्हणाले की 100 पोलिसांनी छापा टाकला. म्हणजे ते तुमचे जे मित्रपक्ष आहे अगदी शत्रूसारखं वागतात तुमच्यासोबत इथं.
हे चुकीचं आहे. मला तरी असं वाटतं की या गोष्टीचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. निवडणुकीमध्ये आमदारांच्या घरावर छापे टाकणे, मुली महिलेच्या नावाने कोयता मारला म्हणून तिच्यावर गुन्हा टाकणे, ह्या पद्धतीने विचारपूर्वक पोलीस प्रशासनाने सुद्धा काळजी घेतली पाहिजे. निवडणुका ह्या सगळ्यांकरता लोकशाहीने लढण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्या थांबवण्याकरता किंवा त्या उमेदवाराला दाबण्याकरता त्याचं लोकेशन घ्या ना, तो उमेदवार त्यावेळेस कुठे होता. जर तो खरंच गुन्ह्याच्या ठिकाणी असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, पण तो नसेल तर चुकीची कारवाई करू नका, ही अपेक्षा आमची आहे.
मुदखेड अशोक चव्हाणांचा बालेकिल्ला आहे साहेब.
50 कोटी रुपये घेतल्याचा सुद्धा दावा जो आहे मुटकुळे यांनी केलेला आहे, बांगर यांनी,
भाजपाच्या भाजप.
काय
भाजपचे आमदार मुटकुळे यांनी त्यांनी 50 खोके घेतल्याचा सुद्धा आरोप केलेला आहे.
नाही, त्यांच्या घरात असतील ठेवलेले त्यांनी.
साहेब.